जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्याच्या सीमेवर देशाचे रक्षण करताना वीरमरण आलेले चांदवड तालुक्यातील पाटे येथील एकतीस वर्षीय जवान किशोर अंबादास ठोके यांच्या पार्थिवावर आज शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद किशोर ठोके अमर रहे आणि भारत माता की जय या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. जिल्ह्याचे आणि तालुक्याचे मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या वीरपुत्राला अखेरची मानवंदना दिली. शहीद किशोर यांचे पार्थिव खराब हवामानामुळे काश्मीरमधून उशिरा पोहोचले. अखेर जेव्हा हे पार्थिव त्यांच्या पाटे येथील मळ्यातील निवासस्थानी आणले गेले तेव्हा वीरपुत्राचे शव पाहताच कुटुंबियांनी केलेला हंबरडा फोडलेला हंबरडा काळीज चिरणारा होता. उपस्थित नातेवाईक, मित्रपरिवार आणि गावकऱ्यांचे डोळे पाणावले होते. पाटे येथील ग्रामपंचायतच्या मैदानावर शहीद किशोर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारतीय सैन्याच्या वतीने आणि पोलीस स्टेशन चांदवडच्या वतीने शहीद जवानास मानवंदना देण्यात आली. शहीद जवान किशोर ठोके यांना हवेत गोळीबार करून अंतिम सलामी देण्यात आली. शहीद जवानांचे कपडे आणि भारताचा तिरंगा ध्वज वीरपत्नी वैशाली किशोर ठोके, माता कमलबाई अंबादास ठोके यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. शहीद किशोर आणि त्यांचे बंधू तुषार हे दोघेही सैन्यात असल्याने त्यांच्या मित्रांचा आणि सहकाऱ्यांचा मोठा वर्ग अंत्यविधीसाठी उपस्थित होता. कर्तव्यनिष्ठतेच्या या सर्वोच्च त्यागामुळे पाटे गावासह संपूर्ण चांदवड तालुका शोकसागरात बुडालेला आहे. चांदवड, येवला, निफाड तालुक्यातील जनसागरासह पोलीस निरीक्षक कैलास वाघ, डॉक्टर राजेंद्र दवंडे, वीरपत्नी यशोदा गोसावी, स्वाती बागल, तेजस्वी पवार, प्रहारचे गणेश निंबाळकर, डॉक्टर दवंडे, वाल्मिक वानखेडे, वाल्मिक पवार फौजी यांच्यासह चांदवड तालुक्यातील आजी माजी सैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.